कवी गुरुराज गर्दे यांची एक मराठी कविता आहे, शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात. खूप सुंदर कविता आहे. कविता ऐकल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्या शालेय जीवनातल्या आठवणी आल्याशिवाय राहणार नाहीत. तर सादर करतो. शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात, कळलंच नाही काय पाहिलं होतं त्या कुलकर्ण्यांच्या हेमात. इथे कुलकर्ण्यांच्या हेमाऐवजी तुम्ही तुमच्या सोयीनुसार नाव ठेवू शकता. तर शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात, कळलंच नाही काय पाहिलं होतं त्या कुलकर्ण्यांच्या हेमात. कुलकर्ण्यांची हेमा म्हणजे 100 नंबरी सोनं. कुलकर्ण्यांची हेमा म्हणजे 100 नंबरी सोनं, नाकावरती सोडा वॉटर आणि मागं वेण्या दोन. सोडा वॉटर म्हणजे तो मोठ्या भिंगाचा चष्मा असतो, अशा अर्थानं घ्या. तर कुलकर्ण्यांची हेमा म्हणजे 100 नंबरी सोनं, नाकावरती सोडा वॉटर, मागं वेण्या दोन, वारं आलं तर उडून जाईल अशी तिची काया. वारं आलंच तर उडून जाईल अशी तिची काया. रूप पक्क काकूबाई, पण अभ्यासावर माया. गॅदरिंगमध्ये हेमाने एकदा गायलं होतं गाणं, तेव्हापासून वाढलं तिच्या घरी येणं जाणं. नारळी पौर्णिमेला हेमानं मला नारळीचा भात वाढला होता. नारळी पौर्णिमेला हेमानं मला नारळीचा भात वाढला होता. हातात राखी पाहून मात्र मी दुरूनच पळ काढला होता. अशा प्रकारे नको तेव्हा एक प्रेम करायची माझी मस्तीच जिरून गेली. शाळेमधली प्रेम कहाणी शाळेतच विरून गेली. थोड्याच दिवसात आमच्यावर वेगळं व्हायची वेळ आली होती. थोड्याच दिवसात आमच्यावर वेगळं व्हायची वेळ आली होती. मित्रांकडून समजलं होतं हेमाच्या वडिलांची बदली झाली होती. दरम्यानच्या काळात पुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलं. दरम्यानच्या काळात पुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलं. पुढं हेमाचं काय झालं विचारायचं तेवढं राहून गेलं. खूप दिवसानंतर अचानक हेमा मला बाजारात दिसली. खूप वर्षानंतर अचानक हेमा मला बाजारात दिसली. ओळखलंच नाही मी असं म्हणल्यावर गालात खुदकन हसली. आई शपथ मित्रांनो, हेमामध्ये काय सॉलिड बदल झाला होता. चवळीच्या शेंगेला जणू आंब्याचा मोहरच आला होता. काही वर्षात लग्नानंतर हेमा गरगरीत भरली होती. मागे उभ्या नवऱ्याने हातात भाजीची पिशवी धरली होती. सोडा वॉटर जाऊन आता कॉन्टॅक्ट लेन्स आले होते. सोडा वॉटर जाऊन आता कॉन्टॅक्ट लेन्स आले होते. हातामध्ये एक आणि कडेवर एक असे दोन प्रिन्स आले होते. मंगळसूत्र मिरवतच हेमा मला म्हणाली, हे आमचे हे, माझा एक हाता उघडला एका भाच्याला तरी घे. बरं झालं सोबत मी माझ्या बायकोला नेलं होतं, कारण माझ्याच प्रियसीनं तिच्या नवऱ्यासमोर मलाच मामा केलं होतं. म्हणून सांगतो मित्रांनो, एक गोष्ट ठेवा ध्यानात, शाळेत असताना तर मुळीच पडू नये प्रेमात, कारण शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात. माहीत नाही काय पाहिलं होतं त्या कुलकर्ण्यांच्या हेमात.